नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बांगलादेशात होणाऱ्या अत्याचाराविरोधामध्ये नाशिक शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं बंद पुकारण्यात आलाय. भद्रकालीतील दगडफेकीच्या घटना वगळता नाशिक शहरात बंदला चांगलाच प्रतिसाद मिळाला. अफवांवर विश्वास ठेवू नये, नागरिकांनी संयम बाळगावा अशा प्रकारचं आवाहन पोलीस आयुक्तांकडून करण्यात आलंय. बांगलादेशामध्ये गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधामध्ये चालू असलेल्या आंदोलनानं प्रचंड हिंसक वळण घेतल्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचे त्यागपत्र राष्ट्रपतींकडे सोपवून देशातून पलायन केलं. बांगलादेशातून आरक्षणाच्या सुद्धावरून प्रारंभ झालेल्या हिंसाचारानं आता टोक गाठलंय. या हिंसाचाराचं रूपांतर आता अराजकतेत झालंय. सरकारविरोधी आंदोलन हे आता हिंदूंच्या विरोधामध्ये प्रारंभ झालाय. बांगलादेशामध्ये 27 ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आलंय. जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या करणे, हिंदूंच्या घरावर आक्रमण करणे, हिंदूंची दुकाने लुटणे, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करणे, हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार केले जात आहेत. हिंदू नगरसेवकांची हत्या झाली आहे. एका हिंदू स्वीकाराचीही हत्या झाली आहे. या गोष्टीमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. या संदर्भात बांगलादेशी सैन्य दलानं जरी हिंदूंचे रक्षण करण्याचे आश्वासन दिले असेल तरी भारत सरकारनं त्यावर विसंबून न राहता हिंदू समाजाच्या आणि मंदिरांच्या रक्षणासाठी तातडीने पावले उचलावी. सोशल मीडियाच्या माध्यमातून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचे जे भयंकर व्हिडिओ समोर येत आहे त्यावरून भारत सरकारनं वेळीच लक्ष न घातल्यास बांगलादेश हा दुसरा पाकिस्तान होण्याची शक्यता आहे. यामुळे जिहादी आतंकवादी यांचे मनोबल वाढून ते भारतातही त्यांच्या छुप्या पद्धतीने हिंसाचार माजवण्याची दाट शक्यता वर्तवली जाते.
बांगलादेशमध्ये गेल्या 10 ते 12 दिवसापासून हिंदूंवर अतोनात अमानवी छळ हिंदूंचा केला जात आहे आणि ते करण्यामागं इस्लाम हे महत्त्वाचं कारण आहे. त्याच्या निषेधार्थ आज नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा आणि जळगाव जिल्हा पूर्णतः बंद होतं आणि तो बंद आमच्या हिंदू जनतेने, व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी सर्वांनी उत्स्फूर्तपणे पाळला आणि खऱ्या अर्थाने आम्हाला प्रतिसाद दिला. परंतु काही लोकांना याही गोष्टीचा राग आला असेल म्हणून ते त्या पद्धतीने जातात. जसं आता गालबोट लावण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला, मशिदीतून बाहेर यायचं आणि आमच्या कार्यकर्ते शांततेने जात असताना त्यांच्यावर अटॅक करायचा, याचाही आम्ही निषेध करतो. नंतर अनेक असे प्रकार घडतात का ज्या ठिकाणी पोलिसांना असं वाटतं हिंदूच दोषी, हिंदू दोषी नसतोच, तो त्याच्या त्याच्या कामाने जात असतो. तर बांगलादेशमधले जे हिंदू आहेत त्यांच्यावर अमानवी त्यांचा छळ करण्यात आला तर भारत सरकार नरेंद्रजी मोदी आणि द्रौपदीजी मुर्मू राष्ट्रपती यांना आम्ही विनंती माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत निवेदन पाठवलं आहे. त्याच्यातून त्यांच्या जीविताची, मालमत्तेची रक्षण व्हावं आणि त्यातल्या त्यात तसं ऐकणार नसेल तर त्या बांगलादेशला तंबी द्यावी सरकारने. पंतप्रधान तुम्ही कणखर आहात, तर या देशातला हिंदू जर तिथं व्यवस्थित राहणार नसेल, जगातला हिंदू व्यवस्थित राहणार नसेल तर तमाम हिंदू हे रस्त्यावर उतरतील याची त्यांनी जाण घ्यावी. आम्ही आत्ता सरकारला विनंती का करतो, तुम्ही आमचे प्रमुख आहात आणि प्रमुखांनी भूमिका तीच निभवायची असती. आम्हीच तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि तुम्ही आमच्याच विरोधात असं जर होत असेल तर त्या बांगलादेशचा त्या ठिकाणी बिमोड सरकारने केला पाहिजे.
असलेल्या बांगलादेशातील हिंदू समाज, त्यांचे घरं जाळले गेले, त्यांचे दुकानं लुटले गेले, त्यांना रस्त्यावर आणून मारण्यात आलं, मृतदेहांची विटंबना केली, महिलांवर अत्याचार केले गेले. वास्तविक पाहता ह्या घटनेचा, सत्तांतराचा आणि हिंदू समाजाला कुठलाही संबंध नसताना अतिशय निर्घृणपणे हिंदू समाजावर तिथं अन्याय आणि अत्याचार होत आहे. भारत सरकारने तेथील सरकारला समज देऊन ज्या ज्या हिंदूंवर हल्ले होऊन त्यांचं नुकसान झालं त्यांची नुकसान भरपाई भरून देण्यात यावी. तसेच ज्या नाराधमाने आमच्या आया बहिणींवर बलात्कार केले असतील त्यांच्या कायद्याप्रमाणे त्यांचं लिंग छाटून त्यांना फाशी देण्यात यावी. याच्यासाठी सकल हिंदू समाजाने आज शांततेत आपल्या भावना सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांसमोर पोहोचवल्या आहेत आणि त्यांना त्या शासनापर्यंत पोहोचून तेथील हिंदूंना न्याय मिळावा अशी विनंती केलेली.
छत्रपती शिवाजी महाराज.
जो काय उद्रेक माजवलेला आहे, म्हणजे तुम्हाला न्यूजमधून तुम्ही ऐकलं पण असेल आणि बऱ्यापैकी त्याच्यामध्ये आपल्या हिंदू बांधवांना म्हणजे अक्षरशः त्या व्हिडिओ बघवत नाही अशा प्रकारचं हे धर्मांध लोक कृत्य करत आहेत. मनुष्य जाऊ द्या, पण आमच्या स्त्रियांना, आमच्या बहिणींना, आमच्या मातृ भगिनींना अक्षरशः म्हणजे एक एक जण 10-10 जण 500 बलात्कार करत आहेत. हे कुठलं मानवीय कृत्य आहे? याच्यासाठी आम्ही नाशिकमधील सगळं सकल समाज, सकल हिंदू समाजातर्फे या बंदला बंदसाठी आवाहन केलं होतं आणि त्याचाच एक निवेदन म्हणून आम्ही तुम्हाला सकल हिंदू समाजामार्फत आम्ही तुम्हाला देतो. तत्पूर्वी याच्यातील ज्या काही गोष्टी आहेत किंवा आमच्या मागण्या आहेत सकल हिंदू समाजातर्फे, त्या मी आपणास वाचून दाखवण्यास इच्छितो. वाचू दाखवू. या अनुषंगाने काही सूत्रे आपल्या निदर्शनास आणून देत आहेत. बांगलादेशामध्ये वेस्टेड प्रॉपर्टी ॲक्ट, शत्रू मालमत्ता कायद्याच्या अंतर्गत वर्ष 1965 ते 2007 या काळात हिंदूंच्या मालकीची सुमारे 26 लाख एकर भूमी ताब्यात आली. याचा फटका 22 लाख हिंदू कुटुंबांना बसला. वर्ष 1980 ते 1990 या काळात हिंदूंच्या विरोधात कट्टरतावादी चळवळी मोठ्या प्रमाणात वाढल्या. वर्ष 1992 मध्ये अयोध्येतील बाबरी ढाचा पाडल्यानंतर चितगाव आणि ढाका येथे अनेक हिंदू मंदिरांना आग लावण्यात आली.
बांगलादेश मुक्ती युद्धाच्या काळात हिंदूंना लक्ष्य करण्यात आले, कारण अनेक पाकिस्तानी त्यांना फुटीरतेसाठी दोषी मानत होते. वर्ष 1951च्या अधिकृत जनगणनेनुसार बांगलादेशच्या एकूण लोकसंख्येच्या 22% हिंदू होते. वर्ष 1991 पर्यंत ही संख्या 15% घसरली, म्हणजे जवळपास 7% लोकांची तिथं निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याचवेळी मुसलमानांनी लोकसंख्या वर्ष 1951 मध्ये असलेल्या 76% वर्ष 2022 मध्ये 91% अधिक झाली. हिंदू अमेरिकन फाउंडेशनच्या अहवालानुसार 1964 ते 2013 या काळात धार्मिक स्थळामुळे 1 कोटी 10 लाखाहून अधिक हिंदूंनी बांगलादेशातून पलायन केले आणि ते केवळ फक्त हिंदू आणि हिंदू. वर्ष 2011च्या जनगणनेत वर्ष 2000 ते 2010 या काळात देशाच्या लोकसंख्येतून 10 लाख हिंदू गायब झाल्याचे उघड झाले आहे. पूर्व जे आहे त्या, पण आताची सध्या आमची मागणी काय, सर्व सकल हिंदू समाजातर्फे सगळ्या हिंदूंची मागणी काय, ज्यासाठी आम्ही एवढी खटाटोप करत आहे ते आपणास वाचून दाखवत आहे. प्रथम, बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ले, घरांची लूट, मंदिरांवरील हल्ले, मूर्तींची तोडफोड, महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी तेथील सैन्य दलाला कठोर सूचना द्याव्यात. बांगलादेशातील हिंदू त्यांना तातडीने सुरक्षा पुरवावी. 3, आतापर्यंत तेथील हिंदूंच्या जीवित वा मालमत्ता यांची जी हानी झाली असेल त्याची तातडीने भरपाई करावी. भारत सरकारने हा विषय तातडीने संयुक्त राष्ट्रसंघात मांडून बांगलादेशामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या शिष्टमंडळाला भेट देण्याची मागणी करावी. बांगलादेशातील हिंसाचारामुळे जे हिंदू विस्थापित होऊन भारतात आश्रय मागत असेल त्यांना नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत म्हणजे CAA या अंतर्गत भारत सरकारने आश्रय द्यावा. तसेच
ए कर साहेबांना पाणी दे.
सरांना बाकीच्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केलाय.
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अरे यांनी लाठीचार्ज केला ते दिसलं नाही का यांना?
विनंती आहे की सगळ्यांनी शांततेने एक मिनिट.
मग
हे पहा, माझी माझ्या सगळ्या हिंदू बांधवांना, माझ्या भावांना हात जोडून विनंती आहे, आपण कोणीही कायदा हातामध्ये घेऊ नये. पोलिसांचं पूर्ण त्या विषयावरती लक्ष आहे, त्यांचं पूर्ण नियंत्रण आहे.
काही लक्ष नाही एवढं.
आम्हाला सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे जीव प्यारे आहेत, त्यामुळे आपण ज्या हेतूसाठी आपण हा मोर्चा काढलेला आहे तो मोर्चा आपला तो बंद जो आहे तो आज यशस्वी झालेला आहे.
नाही ते जीव लक्ष हे आम्हाला उगाच नाही पोलिसांनी आमच्यावर हात उचलले असते. जा ना, ज्यांनी हात उचलले त्यांच्यावर उघडं काय हिसाब.
काही लोकांनी त्याच्यामध्ये बंद नव्हतं केलेलं, परंतु बाकी सर्वच ठिकाणी जर आपण बघितलं असेल तर पूर्ण कडकडीत नाशिकमध्ये सगळ्या ठिकाणी बंद होता. आपला बंद यशस्वी झालेला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की कायदा कोणी हातामध्ये घेऊ नका. सरकार
पण ज्यांनी
आपल्याला मारलंय त्याचं काय करायचं?
हे मुस्लिम लोक येत आहेत आणि ते लोकांना आपल्या म्हणजे हिंदू परत म्हणजे.
नवनवीन.